पाकिस्तानमध्ये 29 वर्षांनी आयसीसीच्या एखाद्या इव्हेंटचं आयोजन झालं. प्रेक्षक प्रचंड खुश होते आणि पहिला सामना पाहण्यासाठी भरपूर गर्दीही केली. कराचीचं मैदान गर्दीने तुडुंब भरलं. पण पाकिस्तानच्या टीमचा असा फ्लॉप शो झाला की स्वतःच्याच मैदानावर आणि अतिउत्साही प्रेक्षकांसमोर न्यूझीलंडने 60 धावांनी धूळ चारली. पहिल्याच सामन्यात लाजिरवाण्या पराभवानंतर भारताला भिडण्यासाठी पाकिस्तानने दुबईचं विमान पकडलं, पण भारताने पाकिस्तानचे काय हाल केले ते तुम्ही पाहिलं. पाकिस्तानची ना गोलंदाजी चालली ना फलंदाजी. विराट कोहलीने तर पाकिस्तानच्या स्टार गोलंदाजांचा अक्षरशः धुवा उडवला आणि भारताची विजय सलामी दिली. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या स्पर्धेत कायम राहायचं तर पाकिस्तानसाठी बांगलादेशने आता न्यूझीलंडला हरवणं गरजेचं होतं. मात्र न्यूझीलंडने बांगलादेशचा पराभव केला आणि पाकिस्तानचं आव्हान संपुष्टात आणलं. पाकिस्तानला आता शेवटची एकच अपेक्षा उरली होती, ती म्हणजे आपल्या प्रेक्षकांसमोर एखादा का होईना सामना खेळता येईल आणि त्यात विजय मिळवून समारोप घेता येईल. मात्र पाकिस्तानमधल्या वातावरणाला तेही मान्य नव्हतं. ज्या बांगलादेशसोबत पाकिस्तानचा सामना रावळपिंडीच्या मैदानावर होणार होता तिथं पावसाने लावून धरली आणि हा सामनाही एकही चेंडू न टाकता रद्द झाला. पाकिस्तान आणि बांगलादेश यांना एक एक गुण वाटून देण्यात आला. रावळपिंडीच्या मैदानात आधीच नैराश्याच्या छायेत बसलेले प्रेक्षक संतप्त होऊन माघारी परतले. 29 वर्षांनी मायदेशात खेळूनही पाकिस्तानचा लोचा नेमके कुठे झालाय? पाकिस्तान क्रिकेटला खरंच काही भविष्य उरलंय का? ज्या शाहिद आफ्रिदी, वकार युनिस यांच्या संघाने एकेकाळी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दबदबा तयार केला होता तो आता का राहिला नाही, तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. 90च्या दशकात पाकिस्तानचं क्रिकेट ज्याने पाहिलंय त्यालाही त्या काळी वाटायचं असे खेळाडू आपल्याकडे का नाहीत. रन मशीन म्हणून ओळख असलेला सईद अनवर, ज्याला बाद करण्यासाठी भारताच्याच काय जगातल्या गोलंदाजांच्याही नाकी नऊ यायचे. 37 चेंडूत शतक ठोकणारा आणि त्याच्या काळातला सर्वोत्तम फिनिशर शाहिद आफ्रिदी, तिसऱ्या क्रमांकाची जागा मजबूत करणारा इजाज अहमद, मधली फळीचा कणा असलेले अमीर सोहेल आणि इंजमाम उल हक, अब्दुल रझाक आणि अझहर मोहम्मद सारखे स्फोटक ऑलराऊंडर जे आधी फलंदाजी आणि नंतर गोलंदाजीतही कमाल करायचे. मोईन खान सारखा यष्टीरक्षक फलंदाज, वसीम अक्रम, वकार युनिस आणि रावळपिंड एक्सप्रेस ओळख असलेला शोएब अख्तर या तिघांची भेदक गोलंदाजी आणि तेव्हाचा जगातला सर्वोत्कृष्ट फिरकीपटू सकलेन मुश्ताक असं परफेक्ट कॉम्बिनेशन असलेल्या पाकिस्तानच्या संघाची सिडनीपासून ते वानखेडेपर्यंत जबरदहशत होती. 1992च्या विश्वचषकापासून ते 2003च्या विश्वचषकापर्यंत पाकिस्तानच्या या टीमने रावळपिंडी ते शारजा प्रत्येक मैदान गाजवलं आणि प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. क्रिकेटसाठी भारतातले लोक जेवढे वेडे आहेत तेवढेच क्रिकेटचं वेड पाकिस्तानलाही लागण्यासाठी 90च्या दशकातली टीमच कारणीभूत मानली जाते. आपण जसं फक्त सचिनसाठी सामने पाहायचो तशीच परिस्थिती पाकिस्तानच्या दिग्गज खेळाडूंनी करून टाकली. भारत पाकिस्तान क्रिकेट सामना म्हणजे क्रिकेटच्या मैदानातलं एक युद्ध असायचा. दोन्ही संघांची प्रतिष्ठा पणाला, दोन्ही देशातले प्रेक्षक श्वास रोखून प्रत्येक चेंडू पाहायचे. या दोन संघांचा सामना होणार म्हणजे प्रक्षेपण करणाऱ्या वाहिन्या आणि ICC ही मालामाल होणार हे निश्चित असायचा. पण राजकीय परिस्थिती बदलली आणि पाकिस्तानचा पडदा काळही सुरू झाला. 26/11च्या हल्ल्यानंतर तर भारताने पाकिस्तानसोबत खेळणं जवळपास बंद केलं. पाकिस्तानच्या खेळाडूंना IPLमध्ये एंट्री नाकारली आणि ज्या भारतात जगभरातले क्रिकेटर्स जमतात तिथलाच मार्ग बंद झाला. 2007ला भारताने पाकिस्तानला धूळ चारून T20 विश्वविजेता होण्याचा मान मिळवला. त्यानंतर 2011ला पुन्हा एकदा भारताने पाकिस्तानची सेमीफायनलमध्ये धूळधाण केली, तीही विश्वचषकातच. यानंतर जेव्हा जेव्हा ICCच्या इव्हेंट्समध्ये भारत आणि पाकिस्तान आमनेसामने आले तेव्हा तेव्हा या हाय व्होल्टेज सामन्यानंतर पाकिस्तानच्या प्रेक्षकांवर आपल्या खेळाडूंना शिव्या देण्याची वेळ आली. पाकिस्तानमधील राजकीय अस्थिरता, सुरक्षेचा प्रश्न या सगळ्यामुळे गेल्या 3 दशकांपासून तिथलं देशांतर्गत क्रिकेट वाईट परिस्थितीतून जात आहे. अखेर 29 वर्षांनी ICC क्रिकेटचं चॅम्पियन्स ट्रॉफीचं यजमानपद पाकिस्तानला मिळालं. त्यातही भारताने पाकिस्तानमध्ये न जाण्याची अट घातली. अखेर भारताने सर्व सामने दुबईत खेळवले जातील असं ठरलं. पहिल्यांदाच यजमान संघाला सामना खेळण्यासाठी आपल्या देशातून दुसऱ्या देशात प्रवास करावा लागला. 19 फेब्रुवारीला चॅम्पियन्स ट्रॉफीची सुरुवात पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यातल्या सामन्याने झाली, पण तिथून पुढच्या 5च दिवसात यजमान पाकिस्तानचा मालिकेतला प्रवास संपून गेला. न्यूझीलंडने आधी 60 धावांनी हरवलं, नंतर भारताने दुबईत पराभव केला. आधी भारतीय गोलंदाजांनी पाकिस्तानच्या फलंदाजांना जेरीस आणलं आणि नंतर विराट कोहलीच्या शतकाने पाकिस्तानच्या गोलंदाजांची धुलाई केली. ग्रुप एमध्ये 4 संघ आहेत, ज्यात न्यूझीलंड, भारत, बांगलादेश आणि पाकिस्तान यांचा समावेश आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार पाकिस्तान सर्वात तळाला आहे. यजमान देश तळाला असणं ही त्या देशासाठी प्रचंड लाजिरवाणी बाब समजली जाते. खरं तर भारताने पराभव केल्यावरच पाकिस्तानचं आव्हान संपुष्टात आलं होतं, कारण पुढे बांगलादेश आणि न्यूझीलंड यांच्यातला सामना होणार होता. या सामन्यात बांगलादेशने जर न्यूझीलंडला हरवलं असतं तरच पाकिस्तानचं आव्हान कायम राहिलं असतं. पण विजय रथावर स्वार झालेल्या न्यूझीलंडने बांगलादेशचा दारुण पराभव केला आणि सेमीफायनलचं तिकीटही मिळवलं. ग्रुप ए मधून आता भारत आणि न्यूझीलंड सेमीसाठी पात्र ठरलेत, पण साखळी सामन्यातल्या या दोन्ही संघांचा एक सामना बाकी आहे, जो 2 मार्चला दुबईत खेळवला जाणार आहे. पाकिस्तानला आपल्या प्रेक्षकांना जो आनंद द्यायचा होता तो न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात तर देता आला नाही. आता शेवटची संधी उरली होती ती बांगलादेशसोबतची. या सामन्यात पाकिस्तानचा संघ आपल्या चॅम्पियन्स ट्रॉफीतील प्रवासाचा समारोप करणार होता, मात्र पावसाने हा सामना रद्द झाला आणि पाकिस्तानचे प्रेक्षक नाराज होऊन निघून गेले.
पाकिस्तानच्या कामगिरीवर त्यांच्याच देशातल्या अनेक दिग्गज क्रिकेटपटूंनी टीका केली आहे. शाहिद आफ्रिदीचं म्हणणं आहे की आपल्या संघाने अजून मॉडर्न क्रिकेटला स्वीकारलेलंच नाहीये, ते अजूनही 80 आणि 90च्या दशकातलंच क्रिकेट खेळतायत. वकार युनिस यांचं म्हणणं आहे की खेळाडूंचं प्रशिक्षण आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डातलं प्रशासन यावर अजूनही काम होणं गरजेचं आहे. खेळाडूंना जर मेरिटवर संधी मिळाली तरच पुढे फायदा होईल, पण मेरिटवर संधी मिळत नाही असंही ते म्हणतात. दरम्यान यजमान संघ मालिकेतून बाहेर झाला असला तरी त्यांना मिळणारी रक्कम ही मोठी आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणाऱ्या विजेत्या संघाचं बक्षीस आहे 19 कोटी 46 लाखांच्या वर, तर उपविजेत्या संघाला 9.72 कोटी मिळतील. उपांत्य फेरीतील पराभूत संघांना 4 कोटी 86 लाख, तर प्रत्येक संघाला मिळणारी बेस अमाऊंट ही 1.25 कोटी आहे. पाकिस्तानला 2.25 कोटींच्या आसपास रक्कम मिळणार आहे. यजमान संघाला नेहमी आपल्या देशातल्या खेळपट्टीचा फायदा होत असतो आणि त्यामुळे ट्रॉफी जिंकण्यासाठीच त्यांचा प्रयत्न असतो. पण पाकिस्तानचा प्रवास इथे उलटा झाला आणि सर्वात तळाला असलेल्या या संघाला सर्वात शेवटचं बक्षीस मिळणार आहे. पाकिस्तान क्रिकेटच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तान क्रिकेटमध्ये काय सुधारणा गरजेच्या आहेत? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.